नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय गजानन. मी अर्चना स्वागत करते आहे तुमचं आपल्या namo sambhavami या चॅनलमध्ये. दहा एप्रिलला श्री स्वामी समर्थ महाराज यांचा प्रगट दिन आहे. तर प्रगट दिनानिमित्त महाराजांची कुठली कुठली सेवा करायची आहे, कशी प्रकारे करायची आहे, त्याचे व्हिडिओ मी सविस्तर आपल्या चॅनलवरती टाकलेले आहेत, ते तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. तारक मंत्राचा देखील मी व्हिडिओ टाकला आहे की तुम्ही तारक मंत्र कसा म्हणू शकता, तारक मंत्राचा उपाय कसा करू शकता, तारक मंत्राची सेवा कशी करू शकता, हा व्हिडिओ देखील मी चॅनलवरती टाकलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तारक मंत्राचं अनुष्ठान कसं करायचं आहे, म्हणजे महाराजांच्या प्रगट दिनापर्यंत आपण तारक मंत्राचं अनुष्ठान कसं करायचं आहे, एकवीस दिवस किंवा अकरा दिवस अनुष्ठान कसं करायचं आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि व्हिडिओ बघत असताना श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तारक मंत्रामध्येच त्याचा अर्थ समावलेला आहे. तारक म्हणजे तारून नेणारा. हा मंत्र म्हणजे महाराजांनी आपल्या भक्तांना दिलेला आशीर्वादच आहे. तारक मंत्र म्हटल्यामुळे मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात, मनातील चिंता आणि वेदना दूर होतात आणि जीवनामध्ये सुख समृद्धी आणि आनंद येतो. तारक मंत्राच्या सामर्थ्याचा अनुभव अनेक भक्तांनी घेतलेला आहे. ज्यांना तारक मंत्राचा अनुभव आला आहे त्यांनी त्याला एक चमत्कारिक उपचार असे संबोधले आहे. तारक मंत्रामध्ये एवढी शक्ती आहे की तुमच्या कसल्याही यातना असो, तुमचे कसलेही दुःख असो, ते तारक मंत्राच्या जप केल्याने, त्याचे अनुष्ठान केल्याने ते दूर होत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की तारक मंत्राची संकल्पयुक्त सेवा कशी करायची आहे, त्याचे काय नियम आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहेत. तुमच्या कसल्याही जटिल समस्या असो, घरामध्ये कोणी दीर्घ आजारी असेल, शिक्षणामध्ये प्रगती होत नसेल, घरामध्ये आजारपण असेल, व्यवसायात प्रगती होत नसेल, नोकरी मिळत नसेल, तर या सर्वांवरती एकच झाली उपाय आहे, तो म्हणजे तारक मंत्र. तर तारक मंत्राचं अनुष्ठान कसं करायचं आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुमच्याच्याने जर का प्रगट दिनापर्यंत हे अनुष्ठान करणं शक्य नसेल, म्हणजे काही अडचणी असतील, तर तुम्ही त्यानंतरही तारक मंत्राचं अनुष्ठान करू शकता आणि त्याचा अनुभव घेऊ शकता. तुमची कुठलीही समस्या असो, तुमच्या कुठल्याही यातना असो, दुःख असो, यावरती शंभर टक्के तुम्हाला त्याच्यातून मार्ग मिळेल. आणि तारक मंत्र म्हटल्याने, तारक मंत्राचं अनुष्ठान केल्याने तुमचे सर्व संकटांपासून तुम्हाला मार्ग मिळेल, त्यापासून तुमची मुक्ती होईल. आणि हे शंभर टक्के खरं आहे. ज्यांनी ज्यांनी तारक मंत्राचं अनुष्ठान केलं आहे त्या सर्वांना याचा अनुभव आला आहे. तर तुमच्या जीवनातही काही समस्या असतील, काही अडचणी असतील, तर तुम्ही देखील स्वामींवरती विश्वास ठेवून एकदा तारक मंत्राचं अनुष्ठान करा, नक्की तुम्हाला अनुभव येईल. संकल्पयुक्त सेवा म्हणजे काय ते अगोदर बघूया. संकल्पयुक्त सेवा म्हणजे आपण ठरलेल्या वेळेवरती, ठरलेल्या ठिकाणी आणि ठरलेली गोष्टीचे, म्हणजे जे तुम्ही मंत्र म्हणाल, ज्याचं काही अनुष्ठान कराल, मंत्र म्हणणे, ग्रंथाचं वाचन करणे, ज्याचा संकल्प तुम्ही घेतला असेल ते, त्यामध्ये कुठलीही बाधा न येऊ देणे, कुठलीही अडचणी न येऊ देणे, कधीच त्याच्यामध्ये गॅप न पडू देणे. म्हणजे तुम्ही एकवीस दिवसाची करताय किंवा अकरा दिवसाची करताय, संकल्प करून करताय, त्या अकरा दिवस किंवा एकवीस दिवस तुम्ही त्याच्यामध्ये गॅप येऊ नाही द्यायचा, त्याच्यामध्ये कुठली अडचण बाधा येऊ नाही द्यायची. तर याला म्हणतात संकल्पयुक्त सेवा. आणि संकल्पयुक्त सेवा जर का आपण केली तर त्याचे आपल्याला फळ हे अधिक प्रमाणामध्ये भेटते. संकल्पयुक्त सेवा करणे म्हणजे आपण स्वामींना दिलेले स्वामी सेवेचं वचनच होय. त्यामुळे संकल्पयुक्त सेवा करणे कधीही चांगले राहते. अशी संकल्पयुक्त जर का आपण सेवा केली तर संकल्पयुक्त सेवेचं एक बेनिफिट असा होतो की आपण ते अगदी प्रामाणिकपणे करतो, त्याचे सर्व नियम आणि अटी पाळून आपण ती सेवा करतो आणि त्याचं आपल्याला फळ देखील शंभर टक्के मिळते. त्यामुळे असे संकल्पयुक्त सेवा करण्याचा प्रयत्न करावा आणि संकल्प घेऊनच सेवा करावी. संकल्प युक्त सेवा सुरू करण्यापूर्वी तुम्ही स्वामी महाराजांचं मंदिर असेल, केंद्र असेल तिथे जाऊन तुम्ही नारळ, खडीसाखर आणि एक फूल घेऊन जावे आणि स्वामींना प्रार्थना करावी की मी अशी अशी सेवा चालू करतोय, माझ्या या या कामासाठी मी चालू करतोय, तुमचं नाव तुमचं गोत्र सांगावं आणि मी अशी अशी सेवा करतोय, या कामासाठी चालू करतोय आणि तुम्ही ते माझ्याकडून निर्विघ्नपणे पार पाडून माझ्या कामामध्ये मला यश येऊ द्या, अशी तुम्हाला स्वामींना प्रार्थना करायची आहे आणि मुजरा करायचा आहे. तर तुमच्याकडे जवळ कुठे घर, तुमच्या घराजवळ कुठे मंदिर नसेल, केंद्र नसेल तर घरी देखील तुम्ही स्वामींच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये नारळ, खडीसाखर, फूल ठेवून तुम्ही संकल्प घेऊ शकता. स्वामींना प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर तुमच्या सेवेला सुरुवात करायची आहे. तुम्ही सेवा सुरू करत असाल तर तुमच्या घरामध्ये स्वामींची मूर्ती किंवा फोटो असणे आवश्यक आहे. तर तुमच्याकडे फोटो नसेल तर तुम्ही छोटा का होईना पण फोटो तुम्ही घेऊन या आणि ही सेवा कोणीही करू शकते, म्हणजे स्त्री पुरुष, मुले मुली, लहान मुले मुली देखील ही सेवा करू शकतात. आणि ही सेवा सुरू करण्यासाठी तुम्हाला पूजा मांडणी करायची गरज नाही, म्हणजे तुम्ही देवघरामध्ये तुमच्या स्वामी समर्थांचा फोटो असेल तिथे बसून देखील तुम्ही ही सेवा करू शकता. तर सेवा सुरू करण्यापूर्वी तुम्हाला संकल्प घ्यायचा आहे. संकल्प घेताना तुम्हाला हातामध्ये फूल घ्यायचं आहे, अक्षता घ्यायचं आहे आणि पाणी घ्यायचं आहे आणि तुम्हाला संकल्प बोलायचा आहे. तुमचे नाव सांगायचं आहे, तुमचं गोत्र सांगायचं आहे, तुम्ही कशासाठी संकल्प करताय, किती दिवस तुम्ही सेवा करणार आहे, तुम्ही कशासाठी संकल्प करताय, तुमची कुठली इच्छा आहे ते महाराजांना सांगायचे आहे. महाराजांना कळकळीची विनंती करायची आहे की महाराज तुम्ही माझी ही इच्छा नक्की पूर्ण करा. आणि त्यानंतर तुम्हाला ते पाणी एका तामणामध्ये सोडून द्यायचं आहे आणि ते पाणी नंतर तुम्ही तुळस सोडून इतर कुठल्याही झाडांना टाकू शकता. अशा प्रकारे तुम्हाला संकल्पयुक्त सेवा करायला सुरुवात करायची आहे आणि तुम्ही एकच वेळ ठरवायची आहे की तुम्ही कोणत्या वेळी, म्हणजे सकाळ किंवा संध्याकाळ, कुठल्याही तुमच्या कामाच्या नियोजनानुसार तुम्ही एक वेळ ठरवायची आहे आणि त्यावेळेस तुम्हाला तुम्हाला तुमची सेवा करायची आहे. आणि संकल्प करताना मी अखंड सेवा करीन हा शब्द टाळावा, कारण की आपल्याला मासिक धर्म येतो, कधी आपल्याला बाहेर जावं लागते, काही काम येते, त्यामुळे मी अखंड सेवा करीन हा शब्द टाळावा. मी तुमची यथाशक्ती यथाकालीन सेवा सेवा करीन हा शब्द बोलावा, कारण की अखंड शब्द जर आपण बोलला आणि आपल्याकडून ते कार्य पूर्ण नाही झालं तर त्याची देखील आपल्याला काही चुनचुन लागते मनाला की आपलं फलप्राप्ती कदाचित त्यामुळे झाली नसेल, त्यामुळे अखंड शब्द हा टाळावा. तर आपल्याला ते अनुष्ठान कसे करायचे आहे ते आता बघूया. तर एक ग्लास घ्यायचा आहे, शुद्ध पाणी त्यामध्ये घ्यायचं आहे आणि तुम्हाला स्वामींसमोर बसून तुम्ही जेवढ्या वेळेस ठरवलं अकरा वेळेस एकवीस वेळेस तुम्हाला तारक मंत्र बोलायचा आहे आणि तारक मंत्र बोलत असताना तो हात तुमचा त्या ग्लासवरतीच असला पाहिजे, म्हणजे ते पाणी असं झाकलेलं हवं. आणि त्यानंतर तुम्ही अकरा वेळेस एकवीस वेळेस तुम्ही जेवढ्या वेळेस ठरवलं तेवढ्या वेळेस तुम्हाला तारक मंत्र बोलायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही ते तीर्थ प्यायचं आहे. ते तीर्थ तुम्ही स्वतःही पिऊ शकता आणि घरातल्या इतर सदस्यांनाही देऊ शकता. घरातल्या इतर सदस्यांनी जर एखाद्या वेळी ते तीर्थ पिण्यास नकार दिला तर तुम्ही तुम त्यांच्या शाकाहारी जेवणामध्ये मिक्स करून देऊ शकता किंवा त्यांच्या पिण्याच्या पाण्यामध्ये देखील तुम्ही ते मिक्स करून देऊ शकता. तर ही झाली पहिली पद्धत. आणि दुसरी पद्धत अशी आहे की एक अगरबत्ती घ्यायची आहे आणि ती अगरबत्ती ग्लासच्या समोर ठेवायची आहे, म्हणजे ग्लास एका साईडला आणि अगरबत्ती एका साईडला ठेवायची आहे आणि त्या अगरबत्तीची रक्षा राख जी काय आहे ती ग्लासमध्ये पडेल अशा प्रकारे ती ठेवायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला अकरा वेळेस किंवा एकवीस वेळेस तुम्ही ठरवलं त्याप्रमाणे तुम्हाला तो तारक मंत्र म्हणायचा आहे. आणि यावेळी तुम्हाला ग्लासवरती हात ठेवायचा नाही, ती अगरबत्तीची राख यावेळी त्यामध्ये पडू द्यायची आहे. तर आता अनेक म्हणजे केमिकल अगरबत्तीमध्ये असतात, तर तुम्ही म्हणजे तुम्हाला जर का नैसर्गिक अगरबत्ती मिळाली, तुम्हाला माहित असेल की ही अगरबत्ती चांगली आहे तरच तुम्ही या पाण्याचा म्हणजे वापर करू शकता, त्या राखेचा तुम्ही वापर करू शकता आणि हे पाणी पिऊ शकता. अन्यथा तुम्ही ती राख जी काही रक्षा आहे अगरबत्तीची ती तुम्ही एका बॉटलमध्ये भरून ठेवू शकता आणि ती तुम्ही तुमच्या कपाळी लावू शकता. म्हणजे स्वतःच्याही कपाळी लावायची आहे, घरातल्या इतर सदस्यांच्याही देखील रोज तुम्ही ती कपाळी लावू शकता आणि घरात तुम्ही ते राख फुंकू शकता. आणि अशा वेळी अगदी चिमूटभर तुम्ही ती रक्षा घेऊ शकता आणि ती पाण्यामध्ये मिक्स करून तुम्ही ते पाणी पिऊ शकता. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की तारक मंत्राचं पाणी कुठल्याही पद्धतीने तुम्ही ते अभिमंत्रित जर पाणी तयार केलं, तीर्थ तयार केलं तर ते वाया जाऊ नाही द्यायचं, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता तारक मंत्र म्हणत असताना आपल्याला पाणीच का घ्यायचं आहे किंवा पाण्यावरती हातच का ठेवायचा आहे, तर पाणी हे सर्व प्रकारच्या ऊर्जा शोषून घेते, त्याच्यामध्ये एवढी शक्ती असते की पाणी हे सर्व प्रकारच्या ऊर्जा शोषून घेईल. आणि असं ऊर्जेने भारलेलं पाणी जर का आपण पिलं तर आपल्याला देखील आपल्यामध्ये ती ऊर्जा येते. आणि तारक मंत्र म्हणत असताना आपल्याला संपूर्ण आपलं लक्ष हे तारक मंत्रावरतीच केंद्रित करायचं आहे, आपल्याला एकाग्र चित्त होऊन तारक मंत्र म्हणायचं आहे. आणि तारक मंत्र म्हणत असताना तुम्हाला अगदी सकारात्मक पॉझिटिव्ह विचार करायचा आहे की माझे दुःख कमी होत आहेत, मी जी इच्छा स्वामींपुढे बोलून दाखवली ती माझी इच्छा पूर्ण होत आहे, असं सकारात्मक आपल्याला राहून तारक मंत्र बोलायचं आहे. आणि आपण जर असं सकारात्मक पाणी पिलं तर आपल्या शरीरामध्येही सकारात्मक ऊर्जा येते, आपल्या जीवनामध्येही सकारात्मक बदल व्हायला सुरुवात होते. तर तारक मंत्र म्हणत असताना तुमचा जर का तारक मंत्र पाठ नसेल तर तुम्ही गुगलवरून प्रिंट काढून आणून तुम्ही तो बघून बोलू शकता किंवा तुम्ही एखादा पेपरवरती लिहून देखील तुम्ही तो बघून म्हणू शकता. तर तारक मंत्र म्हणत असताना तुम्हाला तो मोजायचा कसा, तर तुम्ही एखादी कुठलीही घरातल्या अशा एकवीस किंवा अकरा वेळेस तुम्ही जेवढा यावेळेस तुम्ही तो तारक मंत्र म्हणणार आहे तुम्ही ते वस्तू घेऊ शकता. म्हणजे तुम्ही खडीसाखरेचे दाणे घेऊ शकता किंवा तुम्ही शेंगदाणे घेऊ शकता किंवा अजून कुठले मोठे हरभरे वगैरे असतील तुम्ही ते घेऊ शकता आणि त्या प्रकारे तुम्ही तो मोजू शकता किंवा तुमच्याच्याने शक्य असेल तर तुम्ही तो बोटावर देखील मोजू शकता. बाजारामध्ये मंत्र मोजण्याची मशीन देखील मिळते, जिथे पूजा सामग्री मिळते तिथे मशीन देखील मिळते, तीही आणून तुम्ही मंत्र तुम्ही मोजू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही तारक मंत्र हा मोजू शकता. तर आता बघूया की तारक मंत्राचे अनुष्ठान करताना काही नियम आहेत का. तसं तर स्वामींनी काही सांगितले नाही की तुम्ही हे नियम पाळा की ते नियम पाळा. आणि स्वामींची सेवा करत असताना म्हणजे खूप नियम असे कडक आहे म्हणून आपण स्वामी सेवा करायला चुकायचं नाही, आपण स्वामींची सेवाही करत राहायची. पण काही काही नियम असे आहेत की आपण ते पाळलेच पाहिजे. आणि आपण जर का नियम पाळत जर का आपण कुठलीही अनुष्ठान केली, कुठलीही सेवा केली तर आपण स्वामींसोबत जास्त एकनिष्ठ राहतो, प्रामाणिक राहतो आणि आपल्याच्याने ते व्यवस्थित ते कार्य घडते आणि त्याची फलप्राप्ती देखील आपल्याला खूप छान मिळते. त्यामुळे आपण नियम हे पाळलेच पाहिजे. तर नियम असे आहेत की तुम्ही स्वामींची सेवा करत असताना किंवा कुठलेही अनुष्ठान करत असताना तुम्ही मांसाहार करायचं नाही, कुठले व्यसन असेल ते करायचं नाही आणि घरामध्ये देखील तसं घडू नाही द्यायचं. आणि म्हणजे जोपर्यंत आपण हे अनुष्ठान करत आहे तोपर्यंत जर का तुम्ही तसं म्हणजे मांसाहार वगैरे करत असाल तर. तर दुसरा नियम असा आहे की आपल्याला परान्न वर्ज्य करायचं आहे. म्हणजे परान्न खाल्ल्यामुळे आपल्या सेवेमध्ये बाधा निर्माण होते, त्याचे दोष आपल्याला लागतात, त्यामुळे परान्न हे वर्ज्य करायचं. म्हणजे परान्न वर्ज्य करण्यामागे अजून एक कारण असं आहे की तो समोरचा व्यक्ती स्वयंपाक करत असेल, आपल्याला माहित नाही तो कोणत्या मनस्थितीमध्ये स्वयंपाक करतो, म्हणजे त्यावेळी जर का त्याचे विचार हे निगेटिव्ह असतील तर ते निगेटिव्हिटीज त्या अन्नामध्ये उतरते आणि आपण ते तसं अन्न ग्रहण केलं तर त्याचा दोष आपल्याला लागतो. त्यामुळे परान्न हे वर्ज्य करावं. एखाद्या वेळी तुम्ही जर का बाहेर गेले, तुम्हाला काही कामानिमित्त जायचं कामच पडलं आणि हे तुम्हाला शक्य झालं नाही, त्या या काळामध्ये तुम्ही जेव्हा अनुष्ठान केलं आहे त्या काळामध्ये तुम्हाला परान्न खायची गरज पडलीच तर तुम्ही तीन वेळेस त्या अन्नावरती गायत्री मंत्र म्हणावा आणि नंतरच ते अन्न ग्रहण करा. म्हणजे विद्यार्थी आहेत, काही नोकरी निमित्तानं बाहेर राहत आहेत, अशा वेळी जर तुम्हाला खायचं काम पडलंच बाहेरचं तर अशा वेळी तुम्ही गायत्री मंत्र म्हणून ते अन्न ग्रहण करू शकता. आणि तिसरा नियम असा आहे की जेव्हा तुम्ही तारक मंत्राचं अनुष्ठान किंवा कुठल्याही तुम्ही सेवेला सुरुवात करता तेव्हा दुसऱ्यांबद्दल निंदा नालस्ती करणे, दुसऱ्यांबद्दल वाईट बोलणे हे कटाक्षाने टाळावं. त्याचे दोष आपल्याला लागतात आणि आपण जे अनुष्ठान करतोय, ज्या इच्छेसाठी करतोय त्याची फलप्राप्ती आपल्याला चांगली होत नाही. तर तारक मंत्राचं या सेवेचं अनुष्ठानाचं काही उद्यापन नसते. तुमची इच्छा असेल तर तुम्ही उद्यापन म्हणून तुम्ही ज्या दिवशी तुमचा तारक मंत्र म्हणून कंप्लीट होईल म्हणजे त्या दिवशी तुम्ही एखाद्या गरजू व्यक्तींना काही अन्नदान करू शकता किंवा ब्राह्मणांना काही दक्षिणा देऊ शकता, शिदा देऊ शकता. आणि त्याचप्रमाणे तुम्ही आणि महाराजांना तुम्ही गोडाचा काही नैवेद्य करून तुम्ही महाराजांना दाखवू शकता. अशा प्रकारे तुम्ही तारक मंत्राची सेवा ही प्रगट दिनापर्यंत करू शकता. जर तुम्हाला प्रगट दिनापर्यंत ही सेवा करायची नसेल, म्हणजे हे अनुष्ठान करायचं नसेल, नुसती सेवा म्हणूनच जर तुम्हाला हे अनुष्ठान करायचं असेल तर तुम्ही शेवटच्या दिवशी महाराजांच्या चरणी ही सेवा रुजू झाली असं महाराजांना सांगायचं आहे, महाराजांच्या चरणी ही सेवा रुजू करायची आहे आणि महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे. आणि तुम्ही जर काही संकल्पयुक्त सेवा महाराजांची प्रगट दिनापर्यंत एकवीस दिवसाची किंवा अकरा दिवसाची करणार असेल तर प्रगट दिनाच्या दिवशी तुम्हाला ही सेवा महाराजांच्या चरणी रुजू करायची आहे. तर सेवा महाराजांच्या चरणी रुजू करायचं म्हणजे काय करायचं, तर नारळ घ्यायचा आहे, खडीसाखर घ्यायची आहे, फूल घ्यायचं आहे आणि यथाशक्ती दक्षिणा घेऊन महाराजांच्या मंदिरात केंद्रात जायचं आहे आणि त्यांच्या चरणी ते अर्पण करायचं आहे आणि त्यांना सांगायचं आहे की धन्यवाद, तुम्ही माझ्याकडून ही सेवा निर्विघ्नपणे पार करून घेतली त्याबद्दल आणि ही सेवा मी तुमच्या चरणी रुजू करतो. अशा प्रकारे तुम्हाला सेवा रुजू करायची आहे. जर का तुमची प्रगट दिनापर्यंत जर का ही सेवा नाही झाली तर तुम्ही नंतर देखील तुम्ही अनुष्ठान करू शकता, तारक मंत्राची सेवा करू शकता, कारण की सेवा करायला काही बंधन नाही आणि स्वामी महाराज हे आपले गुरु आहेत, आपले देव आहेत, त्यामुळे आपण त्यांची सेवाही करायलाच हवी. आणि तुम्ही हे अनुष्ठान नक्की करा, अकरा दिवस करा, एकवीस दिवस करा, नाही जमलं तुमच्याच्यानं तर सात दिवस तरी करा, नक्की करा. तुम्हाला तुमच्या अडचणीतून तुमचे जे काही दुःख असतील त्याच्यातून तुम्हाला मार्ग नक्की सापडेल आणि तुम्हाला तुमच्या इच्छापूर्तीचा मार्ग देखील सापडेल. त्यामुळे तुम्ही महाराजांच्या चरणी लीन होऊन ही सेवा करा आणि महाराज आपले गुरु आहेत, ते आपल्याला सांभाळतात. महाराज आपल्या भक्तांना कधीही एकटं सोडत नाही, त्यामुळे तुम्ही ही सेवा अगदी प्रामाणिकपणे त्यांची करा, सर्व नियम पाळून करा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा जेणेकरून त्यांना सुद्धा ही माहिती मिळू शकेल. धन्यवाद.